सो आज आपण बनवणार आहोत भरलेलं वांगं. तर बघू शकता खूप सोप्या पद्धतीमध्ये आणि एकदम मस्त असं आपण वांगं बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासाठी बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. भरलेलं वांगं करणार आहोत, थोडं वेगळ्या पद्धतीमध्ये करणार आहे मी. तर त्यासाठी घेतलेला आहे एक टोमॅटो, कोथिंबीर ही स्वच्छ धुवून घेतली. त्यासाठी घेतलेला आहेत लसणाच्या 7 ते 8 पाकळ्या, त्या पण बारीक कट करून घेतल्यात. आणि वांगे आहेत त्याचे मी काटे वगैरे काढलेले आहेत, बघू शकता पूर्ण काटे काढले त्याचे. तर आता आपल्याला हे कट करून घ्यायचे आणि त्याच्यासाठी आता आपल्याला काय काय मसाला लागणार आहे ते बघूयात. शेंगदाण्याचा बारीक कूट करून घेतला आणि खूप बारीक पण नाही केला, थोडासा म्हणजे मोठाच आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये टाकूयात मसाले. तर मी सगळ्यात अगोदर ह्याच्यामध्ये टाकते मीठ. आपल्याला जेवढं भाजीला मीठ लागणार आहे तेवढं आपण मीठ टाकूया. आणि नंतर टाकणार आहे हळद, थोडीशी लाल तिखट, थोडीशी आपण टाकणार त्याच्यामध्ये धने पावडर. अगदी जेवढं आपण मीठ टाकले ना तेवढा 1 चमचा. आणि आता टाकायचा आहे ह्याच्यात आपल्याला मसाला तिखट म्हणजे कांदा लसूण मसाला. तर मी हा 2 चमचे टाकते. तर आपण हे मसाला आहे कांदा लसूण मसाला ते 2 चमचे टाकू. हा वेगवेगळा मसाला आहे तर मी वेगवेगळा घेतला आहे. तर आपल्याला जेवढं पाणी लागेल ना, खूप पातळ पण नाही करायचा हा मसाला, घट्टच करायचा आहे, कारण की आपल्याला त्या वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे. तर मी ह्याच्यामध्ये कोथिंबीर वगैरे नाही टाकली, तर आपल्याला ती वरतून टाकायची भाजीमध्ये. आपल्याला हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता आपल्याला एवढंच घट्ट ठेवायचं आहे, खूप पातळ नाही करायचा मसाला आहे हा. आता आपण वांगे कट करून घेऊया. आपला मसाला झाला तयार. तो आत्ता मी टोमॅटो आहे हा पण बारीक कट करून घेतला आहे, कोथिंबीर पण बारीक कट केली आणि लसूण आपल्याला हे फोडणीला घालायचं आहे. त्यासाठी ह्याचे पण तुकडे खूप बारीक पण नाही केलेले. आणि वांगं आहे ते मी असं कट करून घेतले. तर आता आपल्याला मसाला आहे हा मसाला ह्या वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे. आपण ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर मिक्स करूयात मसाल्यामध्ये. आणि आता सगळा मसाला मस्त झाला आहे. तर आता ह्याच्यामध्ये भरून घेऊयात.
आणि जो उरलेला मसाला आहे ना तो आपण जो आपल्याला रस्सा बनवायचा आहे त्याच्यामध्ये घालून घेऊया. बघू शकता पूर्ण आपल्याला ह्याच्यामध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. आणि आपण हा लसूण आहे ह्याच्यामध्ये बारीक केला तरी पण चालतो शेंगदाण्याच्या कूटमध्ये, पण मी फोडणीला घालणार आहे त्याच्यासाठी मी ह्याच्यामध्ये घातला नाही. आणि टोमॅटो आहे ते पण आपल्याला आधीच फोडणीमध्ये छान परतून घ्यायचं आहे, कारण की ह्याच्यामध्ये भरलं की थोडंसं कच्चं राहतं, त्याच्यामुळे आपण फोडणीमध्येच तो मसाला वेगळा करून घेणार आहोत आणि नंतर त्याच्यामध्ये वांगे परतून घेणार आहोत. आता आपल्याला सगळ्या वांग्यामध्ये आधी मसाला भरून घ्यायचा आहे, पण ते रस्सा करूया, त्याचा रस्सा पण छान होतो. तर बघू शकता ह्याच्या सगळ्या वांग्यामध्ये मसाला भरलेला आहे आणि अजून मसाला एवढा उरला आहे. तर आता आपण ह्याला अगोदर फोडणी घालूया. सो आता मी कढई ठेवली आहे, आपल्याला फोडणी घालायची वांग्याच्या भाजीला. तर साधारण मी एक पळी तेल घालते, कारण की आपण त्याच्यामध्ये जो शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत त्याचं पण छान तेल सुटतं. आणि तेल गरम झालं की आपण फोडणीला घालूया थोडीशी मोहरी. आता आपण ह्याच्यात सगळं टोमॅटो टाकून घेतलं. आता आपण ह्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, मीठ पण टाकलं तर चालतं, पण मी मीठ अगोदर जास्त टाकलं तर त्याच्यामुळे मी आता ह्याच्यामध्ये मीठ नाही टाकत आहे, फक्त थोडीशी हळद टाकते मी. आधी थोडी पण हळद टाकलेली आहे. आपलं हे टोमॅटो आहे छान परतून घ्यायचं. टाकूया. बघू शकता आपलं टोमॅटो पण छान मस्त भाजून घेतले मी तेलामध्ये. आणि आता आपण ह्याच्यामध्ये टाकूया वांग, जे आपण मसाला वांग भरून ठेवलेलं आहे ते. आणि हे पण आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचे. तेलामध्ये छान परतले ना की वांग शिजायला जास्त वेळ नाही लागत आहे, त्यामुळे आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचे. आणि आपण ह्याला काय करूया, अगदी थोडंसं पाणी टाकून आपण ह्याला 1 ते 1.5 मिनटं वाफेवर शिजून द्यायचं आहे. आता आपण ह्याला झाकण घालूया अगदी 1 ते 2 मिनिटासाठी. घालून परतून घेऊया.
असं तेलामध्ये छान परतलं ना वांगं शिजायला जास्त वेळ नाही लागत आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टाकूया जो आपला मसाला उरलेला आहे त्याच्यात मी थोडंसं पाणी ॲड केलं आणि ते आपण ह्याच्यामध्ये आता टाकूया. वांगं पण छान शिजतं, तो शेंगदाण्याचा कूट आहे तो पण छान शिजतो. त्यात आपल्याला हे एकदा एक उकळी येऊस तर गॅस हाय फ्लेमवर ठेवायचा आहे आणि एक उकळी आली की आपल्याला नंतर कमी गॅसवरती ह्याला तेल सुटू द्यायचं आहे. छान मस्त तेल सुटतं. तर आपण आता जास्त पाणी टाकले पण वांगं शिजून ह्याच्यामध्ये पाणी एवढं नाही राहते. आणि आता ह्याच्यामध्ये टाकूयात कोथिंबीर. आणि एक उकळी आली की मस्त कमी गॅसवरती 5 ते 10 मिनटं छान शिजू देऊयात. उकळी येऊस तर आपल्याला ह्याला झाकण नाही घालायचं. उकळी आल्याच्या नंतर आपण ह्याला झाकण घालून पण ठेवू शकतो. ते 10 मिनटं छान शिजून देऊयात आणि नंतर शिजल्या बघूयात की मस्त तेल कसं सुटलं आहे आणि वांगं पण शिजले का ते. तर आता आपण ह्याला अगोदर झाकण घालून ठेवूया. तर बघू शकता आत्ता मी ह्याचं झाकण काढले आणि 6 ते 7 मिनटं मी झाकण घालून मस्त शिजवलं. तर वांगं छान शिजलं. तर आत्ता फक्त तेल सुटण्यासाठी थोडंसं म्हणजे झाकण काढून ठेवलेलं आहे. बघू शकता आपलं वांगं पण छान शिजलं आहे आणि इथला रस्सा पण आटला, म्हणजे असं खूप पातळ पण नाही झालं. तर तुम्हाला ही वांग्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर बघू शकता मस्त तेल पण सुटलेलं आहे आणि अगदी मस्त वांग्याची भाजी झालेली. तर मी झाकण घालून फक्त 5 ते 10 मिनटं छान शिजून दिलं आणि नंतर झाकण काढून पण थोडंसं तेल येण्यासाठी 1-2 मिनटं शिजून दिलं. त्यात आपलं वांगं पण छान शिजलेलं आहे आणि तेल पण मस्त सुटले. तर तुम्हाला ही वांग्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर आता भेटूयात नेक्स्ट रेसिपीमध्ये.